नमस्कार, मी सुगरण किचनमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत करते. आज आपण खुसखुशीत healthy palak papd कसे करतात ते पाहणार आहोत. पालकचे खिचे पापड करण्यासाठी मी पालक स्वच्छ धुवून निवडून स्वच्छ धुवून घेतलेला आहे. मिठाच्या पाण्यातून धुवून घेतलेला आहे. माती वगैरे असले तर ते सर्व घाण निघून जातं. कोथिंबीर, एक चमचा जिरे, आल आलं बारीक चिरून घेतलेलं आहे, लसूण, हिरवी मिरची. तर हे सर्व मी मिक्सरला बारीक ह्याची पेस्ट करून घेणार आहे. आणि आणि तांदळाचं पीठ घेतलेलं आहे मी. खिचे पापड आपण पालक तांदळा तांदळाच्या पिठामध्ये पालक पालकचा रस घालून आपण खिचे पापड करणार आहोत. त्यासाठी ह्या कपने तीन कप तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. तांदूळ स्वच्छ धुवून वाळत घालून ते मी दळून आणलेलं आहे. पालक पापड करण्यासाठी आपण पालक, आलं, लसूण, मिरची आणि सर्व पालक, कोथिंबीर याची सर्व पेस्ट करून घेतली होती. ते पेस्ट मी मिक्सरला बारीक करून घेतलेलं आहे. आता ते पेस्ट मी आता हे गाळून घेत गाळून घेते. आणि नंतर आपण तीन कप तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. त्याच्या दीडपट आपल्याला पाणी घ्यायचं आहे. म्हणजे तीन कप पीठ तर त्याच्या दीडपट आपण पाणी मोजून घेऊन पाणी उकळायला ठेवायचं आहे. त्या पाण्यामध्येच ही पालकची पेस्ट घालायची. तर आपण पालकची पेस्ट करून त्यामध्ये मी ह्या कपने तीन कप आपण पीठ घेतलं होतं, त्याच्या दीड कप दीडपट आपण पाणी घ्यायचं आहे. दीड कप तांदळाचं पीठ घेतले, तीन कप दां तांदळाचं पीठ घेतलेलं आहे आणि त्याच्या दीडपट आपण पाणी घेतलेलं आहे, म्हणजे साडेचार कप पाणी घेतलेलं आहे. आता हे पाणी उकळायला ठेवते. पालक पापड करण्यासाठी आपण तीन कप तांदळाचं पीठ घेतलेलं आहे, त्याच्यात दीडपट आपण पाणी घेतलेलं आहे, म्हणजे साडेचार कप मी पाणी घेतलेलं आहे. ह्या पाण्यामध्ये आपण पालकची पेस्ट करून घातलेली आहे. पालक पालक हिरवी मिरची, आलं, लसूण, जिरे ल सर्व ह्याची पेस्ट करून ह्या ह्यामध्ये मी घातलेलं आहे. ते पेस्ट गाळून ह्या पाण्यामध्ये मी घातलेलं आहे. आता हे पाणी मी उकळून घेते. हे पाणी मी गॅस चालू करून उकळायला ठेवलेलं आहे. त्या पाण्यामध्ये मी एक चमचा पापडखार, एक चमचा मीठ, अर्धा चमचा जिरे पावडर, अर्धा चमचा धने पावडर आणि दोन चमचे तीळ घेतलेला आहे. हे सर्व यामध्ये घालते. पापडखार घातल्यामुळे पापड एकदम खुसखुशीत होतात आणि तीळ तीळ आणि बाकीचं साहित्य साहित्य घातल्यामुळे पापड एकदम छान होतात. मीठ आपल्या कमीच, आधी मीठ कमीच घालायचं आहे, का तर ते पापड सुकल्यावर परत जास्त खारट होतात, म्हणून आपण घालताना मीठ अगदी कमीच घालायचं आहे. आता हे सगळं मिक्स करून चांगली एक एक उकळी आणायची आहे. त्यानंतर आपण पीठ घालायचं आहे ह्याच्यामध्ये.
पाण्याला चांगली उकळी आलेली आहे. आता त्यामध्ये आपण तांदळाचं पीठ घालूया. आता गॅस बंद करून घेते. तांदळाचं पीठ आता यामध्ये घालते. थोडं थोडं घालून हलव हलवायचं आहे, म्हणजे घोटाळ्या होणार नाहीत. शक्यतो हे पीठ पाण्यामध्ये पीठ घालून हलवताना लाकडी चम चमच्याचा वापर करा. चमचा जर नसेल तर रवी किंवा लाट लाटण्याचा वापर करून हे हलवू शकता. उकळत्या पाण्यात आपण पीठ चांगलं मिक्स करून घेतलेलं आहे. आता ह्याला झाकण ह्याच्यावर झाकण ठेवून लावून एक दहा दहा मिनटं आपण असंच ठेवाय झाकून ठेवायचं आहे. त्यानंतर पीठ एकसारखं मळून त्याचे गोळे करून वाफवून घ्यायचे आहेत. पालकचं पापड करण्यासाठी आपण उकळत्या पाण्यात पीठ घालून दहा मिनटं झाकून ठेवलं होतं. आता मी हे पीठ परातीत घालून चांगलं मळून घेते. सर्व पीठ मी परातीत काढून घेतलेलं आहे. आता हे स्मॅशरने मी स्मॅश करून ह्याचे गोळे करून घेते. का तर हे पीठ गरम आहे, त्यामुळे स्मॅशरने मी हे सर्व व्यवस्थित स्मॅश करून ह्याचे छोटे छोटे पालक पापड करण्यासाठी आपण उकळत्या पाण्यात पीठ चांगलं मिक्स करून घेतलं आणि ते नंतर परातीत काढून चांगलं मळून घेतलं ते आणि त्याचे छोटे छोटे गोळे करून आता मी हे वाफवून घेणार आहे. त्यासाठी मी चाळणीत हे गोळे करून ठेवलेले आहेत. आता पाणी उकळायला ठेवलेलं आहे पातेल्यात, त्यावर हे चाळणी ठेवते मी. ही उकळत्या पाण्यावर हे पाण्यात पातेल्यात मी पाणी ठेवलेलं, खाली पातेलं ठेवलेलं आहे, त्यामध्ये पाणी उकळलेलं आहे. त्यावर हे चाळण ठेवून दहा मिनटं वाफवून घेते. त्यानंतर आपण पापड करायला घेऊयात. आता आपण चेक करून बघूया. वाफवायला ठेवलं होतं आपण पालक पापड करण्यासाठी तांदळाचं पीठ. चेक करून बघूया. चांगले वाफ चांगले शिजलेले आहेत हे गोळे. आता आपण ह्याच्यातील थोडे थोडे गोळे घेऊन चांगलं मळून मग त्याचे पापड लाटूयात. एकदम सगळे घेतले तर पीठ गार होईल आणि पापड व्यवस्थित होणार नाही. त्यातील आता गॅस बंद करून घेते आणि हे पातेल्यावर हे चाळण अशीच ठेवून देते. आता ह्याच्यातील मी दोन गोळे घेऊन चांगलं मळून मग पापड करून घ्या पापड करायला घेते. आपण पालक पापड करण्यासाठी दोन गोळे आपण त्यातील वाफवून घेतलेल्यापैकी दोन गोळे घेतलेले आहेत. सर्व एकदम आपण घेऊन मळून घेतलं तर पीठ गार होतं, पापड व्यवस्थित होत नाहीत. तर त्यातील दोन गोळे घेतलेले आहेत. आता स्मॅशरने मी मॅश करून घेते. त्यानंतर हे चांगलं मळून छोटे गोळे करून त्याचे पापड करून घेणार आहेत.
पापड करण्यासाठी मी हे पापड मशीन वापरणार आहे. आता ह्यामध्ये प्लॅस्टिकची पिशवी घेतलेली आहे, कट करून घेतलेली आहे. आता हे यामध्ये असं ठेवून ठेवून घेते आणि त्याच्यानंतर आता त्यामध्ये मी पिठाचा गोळा घेतलेला आहे, ते ठेवलेला आहे सेंटरला. आता हे हे पेपर असं दुमडून घेते. त्यानंतर हे आपण असं करून हे जोरात प्रेस करून हे बघा आपलं गोल पापड तयार झालेला आहे. आता मी एका कापडावर पापड घालण्यासाठी मी कॉटनचा कपडा अंथरलेला आहे, त्यावर हे पापड मी घालते. त्यावर पापड घात कॉटनच्या कपड्यावर मी पापड घातलेला आहे. असेच बाकीच्या पिठाचेही पापड करून घेते. पापड तळण्यासाठी मी गॅसवर कढई गरम करायला ठेवलेला आहे, त्यामध्ये तेल घालते. तेल गरम झाल्यावर आपण पापड तळून घेऊया. तेल चांगलं कडकडीत गरम झालेलं आहे. आता ह्यामध्ये मी पापड पापड तळून घेते. मस्त फुललेला आहे पापड. असेच अजून चार पाच पापड तळून घेते मी. पालकचे पापड तयार झालेले आहेत. हे मी चार दिवस कडकडीत उन्हात वाळवून घेतलेले आहेत, चांगले वाळ वाळलेले आहेत. आता पापड मी तळून दाखवते. आपण हे पापड करताना अजिबात तेलाचा वगैरे काही वापर केलेला नाही. आपण हे वर्षभर टिकवणार असतो, त्यामुळे तेलाचा वापर केला तर ते कुबट वास येतो, त्यामुळे मी अजिबात तेलाचा वापर केलेला नाही. आणि पीठ चांगलं शिजलं की अजिबात तेल तेल वगैरे लावायची गरज नाही याला. आता मी हे पापड तळून दाखवते. पालकचे पापड पापड तळून तयार झालेले आहेत, मस्त खुसखुशीत झालेले आहेत. ह्या साईजचे पापड आपण केले होते, तर हे तळल्यावर साईज अशी झालेली आहेत, चांगले दुप्पट फुललेले आहेत, मस्त खुसखुशीत झालेले आहेत. असेच नवनवीन आणि छान छान रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.